चुलीवरचं असं झणझणीत मटण की बघता क्षणी तुमच्याही तोंडाला पाणी सुटेल. त्यामुळे कुठेही जाऊ नका, आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे आणि ते सुद्धा फक्त आपल्या 2 मसाल्यातच मटण तयार होणार आहे. चला तर मग, तर आज आपण बनवणार आहोत फक्त रानातल्या किचनचा काळा मसाला आणि येसूरचा वापर करून झणझणीत मटण. मस्तपैकी 2 किलो वाट्याचं मटण आहे आणि ते आपण आपल्या मसाल्यात झणझणीत बनवणार आहेत. तर मटण शिजवण्यासाठी कांदा आणि कोथिंबीर पण चिरून झालेली आहे. झणझणीत मटण बनवण्यासाठी या ठिकाणी आपण 2 किलो वाट्याचं मटण घेतलेलं आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. हळद, मीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे आपल्याला, धना पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आपण चांगलं मटण मिक्स करून घेऊया हळद, मीठ, धना पावडर लावून. पातेल्यामध्ये मटण शिजवण्यासाठी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालंय, बारीक चिरलेला कांदा, कांदा पण आपल्याला थोडा जास्त वापरायचा आहे जेणेकरून आपलं सूप घट्ट होईल. कांदा आपण चांगला लालसर रंगापर्यंत परतून घेऊया. तर एक 3 ते 4 मिनिटानंतर ना कांदा आपला चांगला परतलाय. तर पातेल्यामध्ये मटण टाकून घेऊया. जेवढा मटण शिजवताना हळद, मीठ, धना पावडरचा वापर आपण जास्त केला की तेवढं आपलं सूप छान होतं. आणि एकदा का सूप साधलं की रस्सा एकच नंबर. तर छान आपण कांद्यामध्ये मटण पण परतून घेऊया. आणि ताटामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं. एक 4 ते 5 मिनिटानंतर ना ताटामधलं पाणी आपलं गरम झालेलं आहे. तर पातेल्यामध्ये आपण पाणी वतून देऊया.
तर पाणी ओतून मस्तपैकी मटण हलवून झालंय. तर पातेल्यावरती झाकण ठेवून मटण आपण शिजवून घेऊया. चुलीला पण आपल्या छान जाळे, अर्ध्या तासात मटण चांगलं शिजल. तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊया. तर वाटणामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि आपला काळा मसाला घेतलेला आहे. कांदा खोबरं आपण चुलीमध्ये भाजून घेतलेलं आहे. तर गरम गरम आहे तोपर्यंतच वाटण काढूया. कोथिंबीर आणि आपला काळा मसाला. तर वाटण आपलं तयार आहे आणि मटण शिजायला ठेवलेलं जवळपास अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. तर या ठिकाणी आपण बघूया आपलं मटण कसं शिजलंय. तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, उकडच एवढी जबरदस्त दिसती आणि जवळपास हड्डीपासून पीस बाजूला झालेला आहे. एकदम छान आपलं मटण शिजलेलं आहे. आणि आपण हळद, कांदा, धना पावडर आणि मिठाचा वापर जास्त केल्यामुळं सूप पण बघा किती घट्ट झालंय. तर याच पातेल्यामध्ये आपल्याला भाजी बनवायची, तर त्यामुळे आपण हंडीमध्ये सगळं मटण आणि सूप काढून घेऊया. तर पातेल्यामध्ये तेल गरम झालंय. तर पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण आपल्याला छान परतून घ्यायचंय. वाटण आपलं परतत आलंय आणि वाटण अगदी आपण कमी काढलंय, कारण की आपल्याला येसूरचा वापर करायचा आहे. तर हा आहे रानातल्या किचनचा येसूर, जो 9 ते 10 पदार्थ वापरून बनवलेली ग्रेव्ही पावडर आहे. त्याच्यामुळे आपल्याला वाटण कमी लागतं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ज्यावेळेस वाटण परततं त्यावेळेस आपल्याला काळा मसाला घालायचा आहे. आपला काळा मसाला एक 3 ते 4 मिनिटं वाटण परतलं की त्यामध्ये काळा मसाला घालायचा. तर काळा मसाला आपण वाटणामध्ये 1 चमचा घेतला होता, तर या ठिकाणी मी 2 चमचे काळा मसाला घेतलाय. तर काळा मसाला घातल्यानंतर ना आपण वाटण छान परतून घेऊया. तर वाटण आपलं खाली लागू नये म्हणून 1-2 पळी सूप घालायचंय आपल्याला.
आणि सूप घालून सूप पूर्ण आटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचंय. म्हणजे वाटण आपलं छान शिजतं आणि तेल पण छान मसाल्याला सुटतं. एक दोन पळी सूप घालून आपलं सूप पूर्णपणे आटलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय तेल किती छान प्रकारे सुटलेलं आहे आणि आपला मसाला पण छान शिजलाय. तर या ठिकाणी आपल्याला सगळं सूप आणि mutton घालून घ्यायचं. पाट्यावरचं वाटण आणि चुलीवरचं आपल्या दोन मसाल्यातलं mutton, मग काय विषय आहे करावं. आपल्या या दोन मसाल्यात mutton मसाला, चिकन मसाला, लाल तरी पावडर, गरम मसाला काहीच लागत नाही. तुम्ही जर आणखीन रानातल्या किचनचे घरगुती आणि भेसळमुक्त मसाले मागवले नसतील तर नक्की एकदा वापरून पहा. रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण येसूर कालून घेऊया. एक आपल्याला 3 चमचे येसूर घ्यायचा आहे. तर येसूरमध्ये मगजबी, खडे मसाले, धने सगळंच भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळं आपल्या रश्श्याला चव एक नंबर येते, एकदम गावरान गावाकडची टेस्ट. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून पातळ करून घ्यायचं. तर फक्त आपल्या एका काळ्या मसाल्याने कट बघा किती छान आलेला आहे. तर कमी वाटण घातल्यामुळं रस्सा अगदी आपला पातळ आहे. अशा उकळत्या रश्श्यात आपल्याला येसूर घालून घ्यायचा. तर येसूर घातल्यानंतर ना रस्सा आपण मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं उकळून घेणार आहे. 5 ते 7 मिनिटं रस्सा आपला चांगला उकळलाय. तर झणझणीत आपल्या दोन मसाल्यातलं mutton खाण्यासाठी तयार आहे. तर एवढं जबरदस्त असं दिसणारं mutton फक्त आपल्या दोन मसाल्यात तयार झालेलं आहे. आता कसं झालंय हे तुम्हीच कमेंट करून सांगा. चुलीवरचं आणि आपल्या दोन मसाल्यातलं झणझणीत mutton खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही आणखी रानातल्या किचनचे घरगुती व भेसळमुक्त मसाले मागवले नसतील तर नक्की एकदा वापरून पहा. संपूर्ण भारतात कुठेही तुम्हाला घरपोच मिळतील. धन्यवाद.